नमस्कार मित्रांनो, पवित्र पोर्टलला सांगितलं जात आहे की तीन फेब्रुवारीला जाहिरात प्रसिद्ध होणार, पण त्या जाहिरातीचा मायणा कशा प्रकारे असेल, जाहिरात कशा प्रकारे प्रसिद्ध केली जाईल, या सर्व गोष्टी आपल्याला या ठिकाणी पाहायच्या आहेत. तर या ठिकाणी मित्रांनो पहा, जाहिरातीचा मसुदा कसा असेल पहा. या ठिकाणी जाहिरातीचा मसुदा याप्रमाणे असेल. संस्थेचं नाव असेल मित्रांनो, जाहिरात मसुदा संस्थेचं नाव, वरील संस्थेच्या सर्व माध्यमिक अनुदानित विनाअनुदानित शाळेचा खालील पदांचा चालू शैक्षणिक वर्षकरिता नेमणूक करावयाच्या आहेत आणि रोस्टर नुसार पदसंख्या असेल आणि या ठिकाणी श्रेणी असेल जी की कॅटेगरी असतील एस सी एस टी वगैरे, महिला, माजी सैनिक, अंशकालीन, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू, अनाथ, ऑदर दॅन पॅरलल रिझर्वेशन. आणि या ठिकाणी आता मित्रांनो दोन कॉलम जास्त वाढतील, S C B C Maratha आरक्षणाचं आणि दहा टक्के सुवर्ण आरक्षणाचं आणि नंतर एकूण अस्थिव्यंग दोन बहि आणि या ठिकाणी जी जागा आहेत म्हणजे अपंगांनुसार त्या असतील, माध्यमनुसार पदसंख्या असेल या ठिकाणी मराठी आणि इंग्रजी एकूण पदसंख्या, एकूण पदसंख्या आणि पदाचा तपशील खालीलप्रमाणे असेल मित्रांनो. पद माध्यम असेल, पद असेल under graduate teacher or graduate teacher, म्हणजे आपल्याला माहीत आहे एक ते एक ते सात आणि जी सहा ते दहा किंवा सहा ते बारा जे आहे ते. एकूण पद, अनुदान प्रकार म्हणजे पूर्णतः अनुदानित, अंशतः अनुदानित, पूर्णतः अनुद अनुदान नसलेली, विषय कोणत्या विषयासाठी, शैक्षणिक पात्रता काय लागते त्या पदासाठी, मात व्यावसायिक पात्रता काय लागते त्या पदासाठी, या गोष्टी असतील मित्रांनो. बऱ्याच जणांच्या मनात असायचं की बा जाहिरातीचा प्रकार कसा असतो. मित्रांनो या ठिकाणी हा जाहिरातीचा प्रकार हा अशा ठिकाणी असतो. या ठिकाणी सर्व गोष्टी दिलेल्या असतात की तुमची पात्रता काय आवश्यक आहे, तुम्हाला कोणत्या मीडियमसाठी अप्लाय करायचं आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो ज्या मीडियम संस्थेमधून तुम्ही फॉर्म भरत आहात ती कशी आहे, पूर्णतः अनुदानित आहे, अंशतः अनुदानित आहे का जिल्हा परिषदमधली ती शाळा आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या जाहिरातीमध्ये पाहायला मिळतील. एकूण डिटेल माहिती त्या ठिकाणी असेल. आणि हाच मित्रांनो जाहिरातीचा एक नमुना होता, जो बराच जुना आहे पण या ठिकाणी माझ्याजवळ उपलब्ध होता आणि वाटलं की सर्वांसाठी या ठिकाणी जाहिरात नेमकी कशा प्रकारे येऊ शकते, त्या जाहिरातीचा मस मसुदा कसा असू शकतो, तो मसुदा या ठिकाणी मित्रांनो प्रसिद्ध केला. आणि साधारणतः तीन फेब्रुवारीला जी जाहिरात प्रसिद्ध होईल त्या जाहिरातीचा मसुदा पण जवळपास मित्रांनो अशाच प्रकारे असेल. मित्रांनो आपली मतं काय आहेत प्लीज कम कमेंट्समध्ये लिहा तीन फेब्रुवारीच्या जाहिरा विषयी की जाहिरात तीन फेब्रुवारीला खरंच प्रसिद्ध होऊ शकते का, आणखी टाळाटाळ होऊ शकते, ती जाहिरात आणखी पुढे लांबू शकते. प्लीज कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि शिक्षक भरतीच्या संबंधित परिपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय.